लोकशाहीच्या रक्षणासाठी इंडिया आघाडीचा मोर्चा, अनेक नेते ताब्यात. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीचे सुमारे तीनशे खासदारांनी मतचोरीविरोधात आणि लोकशाहीच्या समर्थनार्थ केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. मात्र दिल्ली पोलिसांनी हा मोर्चा अडवत अनेक प्रमुख नेत्यांना ताब्यात घेतले. नेत्यांनी निवडणूक आयोग गप्प राहण्यामागे सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा असल्याचा आरोप केला. मतचोरी झाली नसती तर लोकसभेचे चित्र वेगळे असते. न्याय, सत्य आणि लोकशाहीसाठी आमचा लढा सुरूच राहील, असा निर्धार मोर्चेकऱ्यांनी व्यक्त केला.